नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील वेगाचा बादशाह घोटचा छोटा सर्जा. भावांनो, आज मौजे खिडकाळी मुंबई बिंजोड मैदानामध्ये घोटचा सर्जा विन झालेला आहे. आज गुलाल मिळालेला आहे बिंजोड मैदानामध्ये सर्जाला. तर घोटचा छोटा सर्जाचा पैरा कोणासोबत होता आणि कोणा विरोधात ही शर्यत होती, तसेच साईड कोणती होती, हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर भावांनो, मागचं मैदान म्हणजे उसाटणेचं. 2 दिवसापूर्वी घोटचा छोटा सर्जा आणि bakasur यांना हार पत्करावं लागली होती. पण घोटचा छोटा सर्जाने एका दिवसानंतरच चांगल्या रीतीनं कमबॅक केलेलं आहे आणि गुलाल घेतलेला आहे. बिंजोडचा विजयाचा मानकरी घोटचा छोटा सर्जा झालेला आहे. तर भावांनो, आज जो पैरा होता घोट सर्जाचा, किस्मत. किस्मत आणि घोट सर्जा ही जोडी डाव्या साईडने चांगल्या रीतीने स्पीडने पळून चांगल्या अंतरातच ही गाडी जिंकली होती. आणि विरोधात जी गाडी होती महबूब आणि कोल्ली कोपरचा वजीर. महबूब आणि कोल्ली कोपरचा वजीर ही विरोधात गाडी होती घोट सर्जा आणि किस्मतच्या. या मैत्रीपूर्ण लढतीमध्ये घोट सर्जा आणि किस्मतने बाजी मारली. शेवटी कसा केला कमबॅक. घोट सर्जाला एवढा स्पीड आहे, तुफान. मागच्या 2 दिवसापूर्वी हार पत्करावी लागली, ती सहन केली आणि चांगल्या रीतीने घोट सर्जाने आज एका दिवसानंतर कमबॅक केलेला आहे किस्मत सोबत. धन्यवाद भावांनो.